किती छान दिसते. हा वेल आहे आणि हे मी याच्यामध्ये तेलाचा हा डब्बा आहे याच्यामध्ये लावलेला होता. छान वाढलेला आहे आता. याची छोटी छोटी फुलं येतात, आधी पांढरी फुलं आहेत बघा आणि त्याच्यानंतर छोटीशी लाल फुलं येतात, त्याला सुंदर दिसतात. हा असं वरती गेलेलं आहे. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार, तर सर्वप्रथम सर्वांना शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. आजपासून ना मी अकरा गुरुवार करायला सुरुवात केली आहे. स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार करायला मी आजपासून सुरुवात केली आहे. ते कसे करावे या संदर्भात मी थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एकदम साधे साधे हे उपवास असतात, साधे हे व्रत असतं करायचं, याच्यामध्ये जास्त काही लागत नाही, पण त्याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. समोर चौरंगावरती मी जी मांडणी केली ती अगदी साधी आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आधी मी फोटो ठेवून घेतलेला आहे, पंचोपचार पूजा केलेली आहे आणि मग तिथे एक नारळ ठेवलेला आहे, खडीसाखर नारळ मी ठेवलेला आहे आणि तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा असं दोन्ही मी लावून घेतलेला आहे. तुम्ही एकही कुठलाही एक दिवा लावू घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर थोडीशी फळं ठेवलेली आहे आणि नैवेद्यासाठी खडीसाखर ठेवलेली आहे छोट्याशा वाटीमध्ये. पंचोपचार पूजा करून घेतली, अगरबत्ती लावून घेतलेली आहे. आणि पहिल्यांदा जो करायचा असतो, पहिल्यांदा आपण महाराजांना मुजरा करून घ्यायचा असतो आणि त्यानंतर मग आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो. त्यामुळं महाराजांना पूजा करण्याच्या आधी आपल्याला मुजरा करायचा आहे आणि नंतर पूजा झाल्यानंतर सुद्धा मुजरा करायचा असतो.
मुजरा करून झाल्यानंतर आपण आसन घ्यायचं बसायला, स्वच्छ आसन घ्यायचं, आसनावरती व्यवस्थित बसायचं आणि त्या एका एक वाटी वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि एक तामण घ्यायचं आणि हातामध्ये पाणी घेऊन आपल्याला संकल्प करायचा असतो. हातामध्ये अक्षदा, एक फूल आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि आपल्याला संकल्प करायचा, आपलं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं आणि वेळ बोलायची आणि आपण हे काय कशासाठी करतोय अकरा गुरुवार ते सांगायचं आणि महाराज तुम्ही माझ्याकडनं करून घ्या अशी विनंती करायची आणि ते पाणी आपण तामणात सोडायचं असतं.
ओम रक्तांबर नेत्र सुहासवदन घंटा ज्योतिकपाल कमंडल कट्यार त्रैगुण्य रूप त्रैलोक्यपाल कपिष्ट नायक भक्तवत्सल रूपे श्री स्वामी समर्थ अवतार पाहिमाम पाहिमाम पाहिमाम.
आणि अशा पद्धतीनं आपण आपले गुरुवार सुरू करतो. आणि संकल्प हा फक्त एकदाच करतात, ज्यावेळेस आपण सुरुवातीला करतो सुरुवात त्याच वेळेस करायचा असतो, रोज नाही करायचा.
हाता मुद्रा प्रार्थना जय जयाची अकरणा धरा धरा कैवल्य करुणा ब्रह्मानंदा गुरुवर्या.
आणि संकल्प केल्यानंतर मग सर्वप्रथम आपल्याला वाचायचं असतं ते स्तवन, स्वामी स्तवन आधी घ्यायचं असतं, ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल.
जय जयाजी प्राणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदकर्ता जगद्गुरु सुखदा मैया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत चरणासी.
आणि नित्य स्तवन वाचलं की त्याच्यानंतर एक माळ स्वामी समर्थांची जप मी करते, कोणी अकरा माळीसुद्धा यावेळेस करतं, पण मग मी एक एक माळ इथं करते.
तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू सवे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पाला तू समुद्र तू नक्तासी करता आणि करविता तू हमी आणि भोगता दाता आणि पुरविता तू समर्था निश्चय.
आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत जे पुस्तक आहे, जी पोथी आहे, ते पूर्ण एक ते एकवीस अध्याय हे पूर्ण मी वाचते आणि हे पूर्ण वाचायचं असतं एका बैठकीमध्ये. आणि मग आपली आरती होते, आपण आरती करायची आणि आरती झाल्यानंतर कर्पूर आरती वगैरे हे करून आपली ही सेवा आजची आजच्या दिवसाची सेवा आपली कंप्लीट होते.
जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समुद्र तू व्याघ्या घंटागर कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि
त्यानंतर असतो संध्याकाळी. संध्याकाळीसुद्धा अशाच पद्धतीने दिवा उदबत्ती वगैरे लावून घ्यायची आणि मग आपल्याला महाराजांची सहा वाजता संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आरती करायची असते. म्हणजे आरती ही आपल्याला ज्यावेळेस आपण पूजा करायला बसतो, पूजा करतो त्यावेळेस पण करायची आणि संध्याकाळीसुद्धा ही आरती करायची आहे. ज्यांना सकाळी पोथी वाचायला वेळ नसेल त्यांनी संध्याकाळी पोथी वाचली आणि आरती केली तरी चालते. तर मी इथं काय करते, म्हणजे अकरा माळी जप आहे तो मी नंतर करणार आहे पोथी माझी झाल्यानंतर, आणि इथं फक्त मी एक माळी जप करून घेते आणि त्यानंतर मग मी सारामृताची जी पोथी आहे ती कंप्लीट करणार आहे.
अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतयाता महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगमलीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यात येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान विघ्नाशक अविद्या काणन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादाय गुरुवर्य तेवी असती माता पितर ते जे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे.
समप्रभाकरा बिंदू त्रिलोचना भय निर्गुण
माझं सारामृत वाचून झालेलं आहे आणि आता इथं मी आरती करते. आरती करताना सुद्धा या सगळ्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत तशा पद्धतीनेच करायच्या आहेत. गणपतीची आरती घ्यायची आहे, स्वामी समर्थांची आरती घ्यायची आहे, नंतर दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे.
योग माया मात्रा विचरी लोकसारा.
अशा पद्धतीने हळू शांत स्वरात आपल्याला आरती करायची आहे.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. उकार जिमृत वर्ण रक्षिसी अखिल चराचरा. अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रम हरता.
हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामींच्या अकरा गुरुवारची मांडणी कशी करायची, स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे त्याबद्दल थोडीशी माहिती मी माझ्या मैत्रिणींना सांगते. तुम्हाला माहीतच असेल तरी सुद्धा माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. स्वामींच्या अकरा गुरुवार आपण कुठल्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकतो. फक्त ज्यावेळेस पितृपक्ष वगैरे असतात त्यावेळेस आपण करत नाहीत. आणि आता जो आहे पौष महिना आहे, आता सुद्धा आपल्याला ते सुरुवात करता येतात. मग त्याची मांडणी एकदम साधी आहे. महाराजांचा फोटो आपण घ्यायचा आहे, एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती पिवळा किंवा पांढरा कपडा टाकायचा आहे. आज मी पांढरा पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे. पिवळं किंवा पांढरं वस्त्र अंथरायचं असतं, शक्यतो पिवळं वस्त्र अंथरावं. त्यानंतर महाराजांचा एक फोटो घ्यायचा. महाराजांना फोटोला गंध लावून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित गंगाजलने पुसून घ्यायचा आहे, नंतर गंध लावून घ्यायचा आहे. आणि पूजेची मांडणी एकदम साध्या पद्धतीने केली आहे. बघा, मध्ये महाराजांची मी मूर्ती ठेवलेली आहे. महाराजांची मूर्तीला अभिषेक वगैरे घालून घेतलेला आहे आणि मग मी तिथं विराजमान केलेली आहे मूर्ती. आणि इथं बघा, आपण एक एक निरांजन सुद्धा लावू शकतो. मी इथं मध्ये जे आहे मी तुपाचं इथं तुपाचं निरांजन लावलेलं आहे आणि इथं जे आहे इथं तेलाचे तेलाचे दोन दिवे लावलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर एकही एक एक दिवा सुद्धा लावू शकता, तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा. पण मी दोन साईडला दोन्ही साईडला तेलाचे दिवे लावून घेतलेत आणि मध्ये मी तुपाचं एक निरांजन लावून घेतलेलं आहे पूजा करण्यापूर्वी. आणि छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि महाराजांना खाण्यासाठी खडीसाखर ठेवलेली आहे आणि पाणी ठेवलेलं आहे. आणि त्याआधी आदल्या दिवशी जेव्हा आपण गुरुवार सुरू करणार असू त्याआधी आपण दत्त मंदिरात किंवा महाराजांच्या मठात केंद्रात आपल्याला जायचं असतं आणि एक नारळ, एक फूल आणि दक्षिणा घेऊन जायचं असतं. आणि त्या नारळावर नारळ हातामध्ये धरून आपल्याला ती आपण नारळ हातामध्ये घ्यायचा आणि नारळ खडीसाखर फूल जे आहे आपण हातामध्ये घ्यायचं आणि महाराजांना मनोमन विनवणी करायची की महाराज हे अकरा गुरुवार मी ह्या या कारणासाठी करतेय, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी याच्यासाठी मी हे अकरा गुरुवार करतेय आणि तुम्ही माझ्याकडून ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, अशी विनंती महाराजांना करायची आणि तो नारळ आपण मठात केंद्रात तिथं ठेवून यायचा असतो. पण मला जाणं झालं नाही काल केंद्रामध्ये, तर आपण अशा वेळी काय करू शकतो की आपला जो नारळ आहे तो आपण पहिल्यांदा महाराजांना महाराजांच्या पुढे आपल्या हातामध्ये नारळ घेऊन ती इच्छा बोलून त्या चौरंगावरती आपण ठेवू शकतो आणि नंतर मग ज्यावेळेस आपण मठात जाऊ त्यावेळेस तो नारळ तिथे देऊन यायचा असतो. मग मी आज असंच केलंय, मला काल जाणं झालं नव्हतं आणि मग मी आज तो नारळ इथंच ठेवलाय आणि ज्यावेळेस मी संध्याकाळी किंवा उद्या जेव्हा मी केंद्रात जाईन त्यावेळेस मी हा नारळ तिथं देऊन येईन. तर अशा पद्धतीने ही साधी सोपी मांडणी असते. नारळ महाराजांना खाण्यासाठी खडीसाखर म्हणा, फळं म्हणा, दूध म्हणा, हे आपण ठेवलं ठेव ठेवतो सकाळी, कारण ही जी पूजा आहे आपण सकाळी मांडायची असते. आता जे वर्किंग आहेत त्यांच्यासाठी सांगते, त्या माझ्या मैत्रिणींसाठी सांगते की तुम्ही सकाळी मांडणी करा, तुम्ही सकाळी तो जे निरांजन आहे, जो दिवा आहे, धूप अगरबत्ती दिवा लावून जा आणि त्यानंतर तेव्हा तुम्ही कामावरून घरी याल, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी घरी याल त्यावेळेस ज्या जी सारामृताची पोथी आहे एक ते एकवीस अध्याय हे पूर्ण एका बैठकीत ती पोथी वाचा, अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करा आणि महाराजांची आरती करा. त्याच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळ्या आरत्या वगैरे दिलेल्या आहेत, गणपतीची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती, ह्या आरत्या आहेत दिलेल्या, ह्या करून घ्यायच्या असतात. आणि सकाळी पण तुम्ही आरती करून जा. महाराज ज्यावेळेस आपण हे पूजा करतो, मी आता ही सकाळी पूजा केलेली आहे त्यामुळे मी प्रसाद वगैरे काही बनवलेला नव्हता म्हणून मी खडी साखरेचा प्रसाद ठेवला. पण तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी पूजा आपल्याला सकाळीच मांडायची, पण ज्यावेळेस तुम्ही कथा पोथी जेव्हा संध्याकाळी वाचाल त्यावेळेस काय करा की जो नैवेद्य आपण बनवणार असू किंवा जे जेवण आपण बनवणार असू ते सर्व आपण एका ताटामध्ये व्यवस्थित नैवेद्य वाढून घ्यायचा, महाराजांना तो दाखवायचा, तुळशीपत्र त्याच्यावरती ठेवायचं, तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आणि महाराजांना तो नैवेद्य दाखवून मग आपण पोथी करा पोथी वाचायला बसायचं, आरती वगैरे मग करायची. आणि आज मी सकाळीच ही सगळी पूजा केलेली आहे, सकाळी सकाळीच मी पूजा करणार आहे, तर त्यामुळे मग मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आणि मी संध्याकाळी ज्यावेळेस उपवास सोडेन, ज्यावेळेस मला उपवास सोडायचा असेल संध्याकाळी उपवास सोडणार मी, तर त्यावेळेस मी सर्व जे काही मी नैवेद्य बनवलेलं असेल, जे काही स्वयंपाक मी घरात केलेला असेल तो सर्व मी महाराजांना आधी दाखवणार आणि मग आरती वगैरे मी संध्याकाळी करणार, कारण मी पोथी सकाळी वाचली त्यामुळे मी आरती संध्याकाळी करणार आहे. आत्ता सुद्धा मी आरती केलेली आहे, पण तरी सुद्धा मी संध्याकाळी आरती करून नैवेद्य दाखवून मगच मी माझा उपवास जो आहे गुरुवारचा तो मी सोडणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने महाराजांच्या अकरा गुरुवारचं हे व्रत करायचं असतं. आणि अनुभूती कोणाला येत नाही, सगळ्यांना अनुभूती येतात. तुम्ही एकदा करून तर बघा, महाराजांचे अकरा गुरुवारचे जे व्रत आहे ते खूप चांगलं आहे. महाराज खूप काही देतात आपल्याला, आपण काही व्हावं म्हणून का करायचं, महाराजांची सेवा फक्त मला काहीतरी मिळावं ह्या हेतूने का करायची? महाराजांनी जे मला दिलेलं आहे ते खूप आहे माझ्यासाठी, याच्यासाठी का करू नये? कारण आपण नेहमी आपल्या मो-, आपल्यापेक्षा वरच्या लोकांना बघतो की ते असं आहे, तसं आहे, तसं आहे, पण आपण हे का बघत नाही की आपण आपल्या जे ज्यांना कमी आहे त्यांच्यापेक्षा आपल्याला तर खूप आहे, मग त्याच्यासाठी त्याची कृतज्ञता म्हणून सुद्धा त्याची व-, म-, त्या-, त्यासाठी त्या-, आपण सेवा करूच शकतो ना. तर मग असंच आपले जर मनात काही इच्छा असेल तर, अ, म-, इच्छायुक्त संकल्पयुक्त सुद्धा ही, अ, सेवा करा, करावी. अ, पहिल्यांदा हातामध्ये पाणी घेऊन एक फूल घेऊन जेव्हा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यावेळेस आधी आपल्याला, अ, संकल्प करायचा आहे. पूजा करण्याच्या पूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे ती महाराजांना बोलायची आहे आणि संकल्प करून मी इतक्या अकरा गुरुवार करणार आहे असं म्हणून आणि ती माझ्याकडनं तुम्ही हा, अ, ही पूजा करून घ्या अशा पद्धतीने महाराजांना ही गोष्ट सांगून, अ, म्हणून संकल्प करून हा आपल्याला पाणी तामणात सोडायचं आहे, छोट्याशा वाटीमध्ये प्लेटमध्येही, अ, सोडायचं आहे आणि तिथून पुढं मग आपल्याला, अ, हे अकरा गुरुवार आपल्याला कंटिन्यू करायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण आपल्या गावी जायचं असू किंवा आपण बाहेर गावी जाणार असू तर तो गुरुवार आपण धरायचा नाही, त्याच्यामध्ये काउंट करायचा नाही. आणि सूतक असेल, अ, पिरियड असेल तर त्यावेळेस सुद्धा हे गुरुवार काउंट केले जात नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही गुरुवार करू शकता. खूप छान पद्धतीने, अ, खूप छान रिझल्ट येतात आणि याचे अनुभव खूप आहेत, <laughs> जेवढे सांगावे तेवढे कमी आहेत. तुम्ही सुद्धा जर करायचे असेल तर नक्की करून बघा. अशा पद्धतीने खूप छोटीशी मांडणी करतात, पूजा करतात आणि महाराजांची अकरा गुरुवारचं, अ, हे व्रत करतात. तर, अ, फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.